नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत पुनर्विकास झालेल्या धुळे रेल्वे स्थानकाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आले. धुळे रेल्वे स्थानकाचा अमृत भारत योजनेत समावेश होण्यासाठी धुळ्याचे तत्कालीन खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्यामुळेच धुळे स्थानकाचा या योजनेत समावेश झाला व केंद्र शासनाने नऊ कोटी तेरा लक्ष रुपयांच्या निधीसह स्थानकाच्या पुनर्विकासास मंजुरी दिली होती. या स्थानकाचे लोकार्पण वेळी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, विविध शालेय विद्यार्थी यांच्यासह राजकीय पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागच्या वर्षी जेव्हा मोदी साहेबांनी अमृत भारत स्टेशन यो- स्टेशन योजनेअंतर्गत एकशे तीन शहरांची निवड करण्यात आली, त्यावेळेस एकशे दोन शहरांची झालेली होती, पण आपल्या धुळे शहराचं नाव त्याच्यात नव्हतं. आणि मला जसंही समजलं, त्यावेळेस आपले राज्यमंत्री दानवे साहेब होते आणि कॅबिनेट मंत्री अश्विनीजी होते, त्या दोघांकडे बसून धुळ्याचं नाव याच्यात इन्क्लूड केलं आणि नऊ कोटी तेरा लाख रुपयाची कामं आज इथं झालेली आहेत. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कामांमध्ये या स्टेशनचं आधुनिकीकरण करण्यासाठी, एकात्मिक वाहतूक आणि जागतिक दर्जाचा प्रवासी सुविधा मिळवण्यासाठी या प्लॅटफॉर्मवर नवीन सी ओ पीचं काम आहे. पुरुष आणि महिलांसाठी सामान्य शौचालय, दिव्यांगजन शौचालय, प्लॅटफॉर्मवर व फिरत्या क्षेत्रातील नवीन फरशी, नवीन व्ही आय पी कक्ष, रेल्वे कर्मचाऱ्यांचे सर्व कार्यालयाचं नूतनीकरण, general waiting hall, commander waiting room, प्रवेश निर्गम गेट, रेल्वे गाड्यांची घोषणा प्रणाली, signage board, coach in indicator, train information system board, heritage narrow gauge coach room, Naveen booking office, आजूबाजूचा क्षेत्राचा विस्तार, कारंजे असलेले मोठे सुंदर बाग, फिरत्या क्षेत्रात कंपाऊंड वॉलमध्ये, अशा सगळ्या गोष्टीने पूर्ण रूप बदललेलं आहे. आणि जेव्हा आपण आपल्या रेल्वे स्टेशनमध्ये प्रवेश करतो, एक आल्हाददायक वातावरणमध्ये आपल्याला एक निश्चितच अभिमान वाटतो की आमच्या धुळे शहराचं रेल्वे स्टेशन असं.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.